Hi hello friends, good evening सर्वांना आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि यूट्यूब फॅमिलीला thank you, मनापासून thank you. माझे 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत Prencess Siya या चॅनलचे. आणि व्हिडिओ मला कालच बनवायचा होता, पण कालच कंप्लीट झाली, पण काल काय मला वेळ नाही भेटला, त्यामुळं काही कारणास्तव मग लेट झालं मला व्हिडिओला थोडंसं. आणि जे काही बोलले होते, म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण काय की <laughs> काही लोक असतात जसं आपण काहीतरी चांगलं करायला लागलं की एखाद्याला मागं खेचायचं किंवा नावं वगैरे ठेवायचे. मी ज्यावेळेस स्टार्टिंगला चॅनल खोललो त्यावेळेस मी नाही का हिचे व्हिडिओ वगैरे काही चालणार नाही, हिला कोण सबस्क्राईब करणार नाही, अनसबस्क्राईब करतील आणि काही पण करते, तर आता यांना काही काहीच नाही का, आता तेवढंच राहिले का फक्त व्हिडिओ वगैरे बनवायचं. पण मी म्हटलं मला आवड आहे त्याच्यामुळं मी तर करते, म्हणजे नाही का आहेत XYZ, त्यांची नावं मी इथे एक्सप्लेन नाही करू शकत. पण यूट्यूब फॅमिलीचे खरंच मी मनापासून परत आभार मानते. खूप छान सपोर्ट केला आणि करतात पण, आणि ग्रुप खूप छान भेटलेला आहे मला यूट्यूब फॅमिली जे सहकार्य करतात ते. म्हणजे मला यूट्यूबची काहीच माहिती नव्हती, काय कसं काय करायचं, कसं हे करायचं. चॅनल खोललं तेव्हा मी म्हणजे चाललंय चाललंय यूट्यूबमध्ये पाहूनच मी चॅनल खोललं आणि सगळे व्हिडिओ वगैरे यूट्यूबला पाहूनच मी व्हिडिओ वगैरे बनवते. म्हणजे जास्त शॉर्ट व्हिडिओ आहेत माझे आणि लॉंग व्हिडिओ पण रेसिपीचे वगैरे आहेत, पण जसा वेळ भेटेल तसं टाकते. आत्ता 3-4 व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत, पण एडिट करायला काय मला वेळच नाही भेटलेला अजून, त्यामुळे मी काय एडिट पण नाही केले. आणि CAचे पण व्हिडिओ असतात ना, मग CAचे व्हिडिओ टाकत असते मी. आणि स्वामींच्या कृपेने खरंच म्हणजे स्वामींचा आशीर्वादच म्हणावं लागेल. आणि माझी ज्या गोष्टी म्हणजे त्या दिवशी मी व्हिडिओ बनवला होता, लॉंग व्हिडिओ, स्वामींची कृपा म्हणून, आणि स्वामी खरंच म्हणजे प्रसन्न झालेच म्हणायचं. आणि स्वामींच्या व्हिडिओपासूनच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. आणि खूप छान तुम्ही पण मला सहकार्य केलं, खूप छान सपोर्ट करतात यूट्यूब फॅमिली, आणि स्वामींचाही आशीर्वाद आहे पाठीशी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपली सिया पण येणार होती व्हिडिओमध्ये, पण ती बाहेर गेली नेमकी. म्हटलं आता तिला यायला परत वेळ होईल, परत व्हिडिओ लेट होईल, काही ना काही संध्याकाळी परत कामं राहतातच घरातले, म्हणून मग आत्ता घेतला व्हिडिओ बनवायला मी. म्हटलं चला मग व्हिडिओ तरी बनवून टाकावे, छोटासा लॉग.
तर आलेली आहे सिया आता खालनं, पाहूया काय करते. काहीतरी उद्योग चालू आहे तिचा किचनमध्ये, काहीतरी चालू असेल मॅडमचं. पाहूया आता मी ती कॅमेरा घेऊन जाते, पाहूया तिची मज्जा काय चालू आहे आपण. तर चला मी दाखवते तुम्हाला. पाहती खूप मस्ती करते, खूप आगाऊ झाली आता. लहान मुलं खूप म्हणजे खोडकर असतात. इकडे हो ना तू, बघ पाय पुरत नाही, टाचावरती करती, तिथं पुढं आतमध्ये जाऊन बसली. मी म्हणते काय करती काय करती, तर सियाचं काम कुठे झालंय? बाय काय फ्रीज मध्ये जाऊन बसते काय बाहेर? चल चल पटकन इकडे लवकर, फटका खाशील नाही तर नाही आली तर. काय नाही नाही आईस्क्रीम नाही, काहीच नाही भेटणार तुला. बाय नाही बघा फ्रीज मध्ये बसायचं, बाय करती, बाहेर वर पटकन. चल लवकर बाहेर हो, चल पटकन. कुठं गेलाय ना तू? कशी उतरती? नाही नाही फ्रीज मध्ये नाही जायचं. बघ बघ कशी दरवाजा ही करते. सिया पटकन बाहेर हो, बाहेर हो. फ्रीज मध्ये कोणी जाऊन बसतं का? हा कोण बसतं? तीन मी बसती. कोण बसलं होतं फ्रीज मध्ये? हा बरोबर हुशार आहे तू. हा चला, लहान मुलं काय करते त्यांचं भरोसाच नसतो. आमच्या मॅडम आहे ना, कधी पण अचानक येऊन फ्रीजमध्ये काही काम चालू असतं तिचं. काय नाही, तिला टोमॅटो खायचा असतो, काकडी, नाही तर मग आईस्क्रीम, कॅडबरी काहीतरी पाहिजे नसतं तिला, त्यासाठी फ्रीजमध्ये येते. चल पटकन चल, मी देते तुला काकडी टोमॅटो देते तुला मी. हा हो. अगं चल ना, किती वेळ झालं तू फ्रीजमध्ये येऊन बसली इथं? चल पटकन पटकन बाहेर हो, नाही तर फटका खाशील मग एखादा. चल पटकन, चल लवकर चल की. पाही कशी करते, ऐकती का तरी? बाई करती हो इकडं. चल पटकन. बाय नाही, चल पटकन, चल पटकन. हा हा नको नको, फ्रीज नाही, फ्रीज मध्ये कोण उडी मारतं का? बघ कशी उडी मारती. अगं हो बाहेर, चल पटकन. नाही चलते तरी पण ओके. हिला इकडं आणलं होतं मी आता कसं तरी काढून परत जाऊन बसली ती फ्रीज मध्ये. काय करायचं रे या पोरीचं? बघ कशा हसती परत. चल पटकन, चल हो बाहेर.
बाय
बाय नाही, बाहेर हो, चल चल बाबा. हे बाऊ होत असतो तिथं, बाऊ होतो. चल पटकन, बाऊ होतो. कशी नौटंकी चालली होती तुझी? चल पटकन. आज स्कूलला नाही गेली तू? कधी जायचं? उद्या सुट्टी, उद्या हो, मग चला तुम्ही बाहेर या मॅडम, बाहेर या पटकन या. चलो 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 चलो. फ्रीजच लॉक करून ठेवावं लागणार आहे मला आता. सियामुळं फ्रीजच लॉक करून ठेवावं लागेल मला. चल हो पटकन बाहेर. अगं बाहेर ये पटकन, चल लवकर, मग फटका देईल मी. हिला मी तीनदा घेऊन आले आणि तीनदा हिचं हेच काम चाललेलं आहे, अजिबात ऐकत नाही. परत पळत येऊन परत फ्रीजमध्ये बसली. चल पटकन, चल पटकन. पहा कशी नौटंकी करते. सगळ्यामध्ये सिया खूप शांत आहे. आहे का शांत? पळाली कशी पळती, थांबली ही कशी पळती. हिचं काही नाही, फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहे, त्यासाठी तिचं सगळं चाललेलं आहे बरोबर नौटंकी. तिला मी आईस्क्रीम द्याय नाही, पाऊस येतोय, सर्दी होईल म्हणून म्हटलं नको. आणि ती आजारी जर पडली तर औषध पण घेत नाही सिया, नाही का, त्यामुळे नाही देते मी तिला आईस्क्रीम. नाही घ्यायची. हे बघ इथं आईस्क्रीम म्हणती, आईस्क्रीम पाहिजे नाही तिला. नाही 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 बाबा, ती नको नको, चल पटकन तिकडं पळाली. तर पाहिलं सियाची नौटंकी कशी असते आणि असंच दिवसभर तिचं चालू असतं. खूप सगळं मला सगळीकडे तिच्यावरती लक्ष ठेवावं लागतं. नाहीतर कधी कधी देवघरात जाती, तिथलं देव वगैरे विझवती, नाहीतर देव घेती खेळायला, कृष्ण तर घेती आणि त्याला जुजूबाळा करते, म्हणजे पाळणं आहे आणि त्याला बरोबर दोरी वगैरे ओढते, त्याला झोपी लावते. सारखं सगळे देवाचे इकडचे तिकडं, तिकडचे इकडं, तिचं असंच चालू असतं, हे इकडं कर, ते तिकडं कर, नाही का, म्हणजे सगळीकडे तिला मला लक्ष ठेवावं लागतं. तर चला मग आता व्हिडिओ एंड करते मी. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.